पासून लाखोच्या संख्येने आज मराठा बांधव मोर्चे काढताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहिलं तर जालन्यातील आंतरवाली सराटीतून मनोज दादा जरांगे हे उपोषणाला बसलेले होते. असे आणि कित्येक वेळा त्यांनी आरक्षणासाठी मागणी केली असता आज शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण मिळत नाही, यासाठी प्रत्येक ब-, तरुण खेड्यापाड्यातील लोक असतील किंवा तरुण मुलं असतील किंवा शहरातील असतील, बरेच ठिकाणी आज महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आज आरक्षणासाठी तळमळ करत आहेत. आपण पाहिलं तर आंतरवाली सराटीतून आज जालना येथील आंतरवाली सराटीतून मनोजदादा जरांगे पाटील आज प-, मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. तर आता पुण्यात येऊन त्यांच्या लाखोच्या संख्येने हा ताफा पुण्यामध्ये येऊन ठेपलेला आहे. काही तासांमध्येच आज तो मावळ तालुक्यामध्येही ठेपणार आहे. लोणावळा या ठिकाणी, वाकसई या ठिकाणी त्यांची जाहीर सभाही होणार आहे. आपण पाहिलं तर आता बऱ्याच ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत, इथं बरेच मराठा तरुण त्यांच्या स्वागतासाठी इथं आलेले आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, काय नाव तुमचं आणि काय कशा प्रकारे इथं त्यांचं नियोजन केलेलं आहे,
माझं नाव संदीप शिंदे. आज आज सकाळपासून आम्ही या सातेच्या पा साते पाट्यावरती आहे. साते ग्रा ग्रामस्थांच्या वतीने त्यांची ब चहा पाण्याची, जेवणाची सोय सकाळपासून आमचं चालू आहे नियोजन.
काय वाटतं तुम्हाला आता हा जो लाखोच्या संख्येने जो ताफा आता मनोज जरांगे दादा पाटील आता मुंबईकडे कूच करणार आहेत, तर काय वाटतं तुम्हाला आरक्षण मिळेल?
सांगावंसं वाटतं की आज जे ब आंतरवाली सराटीमधनं दादा पायी व हे करून मुंबईच्या दिशेने निघतात, आज असं वाटतं की सांग हे करू हे वाटतं की आज आरक्षण आपल्याला भेटलंच पाहिजे. आज त्या आरक्षणाची गरज आहे. आज आपलं आमचा पस्तीस वर्ष वय निघून गेलेले आहे, पण आमच्या मागची जी पिढी आहे त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी आज त्यांना आरक्षण मिळ आरक्षण मिळणं गरजेचं आहे आणि ते भेटेलच अशी अपेक्षा, आशा बाळगतो.
दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल तुम्ही आता?
अ, मी अनंत आगळमे. अ, गेले कित्येक महिन्यापासून आम्ही मावळ तालुका मराठा समन्वयक समिती अ, ही मराठा आरक्षणासाठी काम करते. जागोजागी आम्ही प्रत्येक गावात जाऊन भेटी दिल्या, गावोगावी दौरे केले आणि आपल्या गावातल्या सर्व लोकांना समजून सांगितले की आरक्षणाचं महत्त्व काय आहे. कारण आतापर्यंत इथून आमच्या वडिलांच्या पिढ्या गेल्या, आमच्या आज्यांच्या पिढ्या गेल्या, आमची भले पिढी जाईल, पण आमच्या इथून पुढं आमच्या मुलांचं काय? आरक्षण भेटलं तर आमच्या मुलांना जॉब लागतील. आता सर्रास की अ, शेतकरी भूमिहीन होत चाललेलं आहे, त्याला राहण्यासाठी सुद्धा घर नाही, अशी काही ठिकाणी परिस्थिती आहे. आज आम्ही बघतो की आपल्या मावळ तालुक्यामध्ये अ, बघतो की किती बिकट परिस्थिती आहे. एम I D C जरी असली तरी स्थानिक कामगार त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही. स्थानिक जे पुढारी आहेत त्या ते स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊन तिथं गब्बर होत चालले आहेत. तर आता आमची मुलं बघतो की कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये काम करणारे चार चार महिने काम करतात, पण तो स्थानिक जो कॉन्ट्रॅक्टर असतो, तो गुंड असतो, त्यांना चार चार महिने पगार देत नाही, त्यांना त्यांच्या ठिकाणी कोंडी केली जाते. आणि मग आम्ही अशा पद्धतीने मग आम्ही न्याय मागायचा कुठं? त्या सरकारकडे न्याय मागायचा आम्ही संवैधानिक मार्गाने मागतोय. पन्नास टक्क्याच्या आतमधून आम्ही आरक्षण मागतोय मागतोय. आम्ही शेतकरी आहे, आम्ही कुणबी आहे, आम्हाला अजून प्रूफ कुणाचा आम्ही पुढे कुणाला द्यायचा आणि सन्मान काय द्यायचा? आम्ही कुणबी, आम्ही शहाण्णव कुळी मराठे आहेत, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही संविधानिक मार्गाने मागतोय. सरकारने जर आम्हाला या ठिकाणी आमचे कोंड करण्याचा प्रयत्न केला तर कोंडी कशी फोडायची ही मराठ्यांना सांगायची गरज नाही. हा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावलेला हा मावळचा मावळगड आहे, हा मराठ्यांचा इतिहास आहे. इथं आम्ही बघतो की आज आंतरवाली सराटीपासून जी मराठ्यांची यात्रा निघालेली आहे ती यात्रेमध्ये अक्षर त्यांच्या जेवणाच्या जागेजागी एवढे स्टॉल लागलेले आहेत की स्वतःहून लोक म्हणतात की भाऊ आम्हाला भेटले पुढच्या लोकांना. त्यामुळे ही मानसिकता बघा, समाज किती एकटवलेला आहे की मला भेटले भाऊ माझ्या पुढच्या मित्राला द्या, माझ्या भावाला द्या, त्याला ती गरज आहे. हे जर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जर कळत असेल तर सरकारला का कळू नये? आज आम्ही बघतो की आंतरवाली सराटीमध्ये शांततेत आंदोलन चालत असताना ह्या सरकारने आमच्या मराठा भगिनींची डोकी फोडली अक्षरशः. अरे हा मराठा समाज दुसऱ्याच्या परिस्थितीला माते समान मानतो, तिला आदर करतो ताईप्रमाणे, आणि आमच्या समाजाची या ठिकाणी डोकी फोडली, आमच्या स्त्रियांवर अन्याय अत्याचार केला केला जातो. या सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जो कोणी गृहमंत्री असेल त्याची अत्यंत बिकट परिस्थिती तुम्ही बघा. हा मराठा समाजाचा तुम्ही वाटत असेल की आरक्षण नाही दिलं म्हणजे मराठा समाज खच्ची होईल. आमचा प्लॅन दोन सुद्धा रेडी आहे, लक्षात घ्या. जे आमच्या अन्याय अत्याचार करतील त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय हा मराठा समाज राहणार नाही. आज आम्ही बघतो की इथे एवढ्या रात्रीची थंडी पडत असताना सुद्धा आमच्या सातेगावातील ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या परिस्थितीमध्ये मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. का तर आमच्या पिढीला आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या मुलाबाळांचं काय? आम्ही काय कुठं पाकिस्तानमधून आलो आहोत का? हा अरे आटकेपार झेंडा लावणारी मराठ्यांची अवलाद आहे. तलवारच्या टोकावर आम्हाला आमचं रक्त पेटू नका, आम्ही शांत आहे, शांतच राहू द्या. आम्ही जर पेटलो तर कुणाच्या बापाला विजणार नाही. मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की मराठ्याला पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून आरक्षण घेणार क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी ह्या माणसाने इतकी आंदोलनं केली की शेवटच्या टप्प्यापर्यंत अक्षरशः लोक म्हणजे पाटील पाणी तरी घ्या, एवढी बिकट परिस्थिती आमच्या समाजाची. आणि सरकार काय करतंय? आमची टिंगल करतंय का? अहो या अठरा पगड जातीला बरोबर देशाच्या विकासाकडे घेऊन जाणार हा मराठा समाज आहे. आतापर्यंत आम्ही बघितलं की सर्व समाजाला घेऊन आपण हा हिंदुस्थान निर्माण केलेला आहे, हा देश निर्माण केलेला आहे, ही लोकशाही निर्माण केली आहे. तर पुन्हा जर आम्हाला या ठिकाणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर हा मराठा हा समाज ह्या समाजाला त्याच्या या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा मराठा समाज आटकेपार झेंडा राहणार आहे. मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकार सांगू इच्छितो की शक्य होईल तेवढ्या लवकर आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्या. मुंबई तर आम्ही जाम करूच, कारण मुंबई जर जाम झाली तर सरकारचं आम्ही नाक दाबणार आहे. नाक दाबलं तर त्याचं तोंड उघडायला आम्हाला वेळ लागणार नाहीये. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी संयमाने या सरकारला सांगू इच्छितो की मराठा समाजावर होणारा अत्या अन्याय अत्याचार थांबवा. आमच्या पिढ्या इथून मागं त्यांच्या आमच्याकडे जमीन जुमला होते किंवा हे होते तिथपर्यंत आमची परिस्थिती होती, पण आता आम्हाला सध्या राहण्यासाठी सुद्धा घर नाहीये. शेतकरी हा भूमिहीन होत चाललेला आहे. एम I D सीच्या नावाखाली बघतो आपण की कवडीमोल किमतीने या ठिकाणी सरकार जमिनी या एम I D सीच्या तो तो तोंडात टाकताय, घास टाकतायत आणि तिथं स्थानिक तरुणांना एक रोजगार दिला जात नाहीये. आणि आम्ही सांगतो की धोरण स्थानिक भूमिपुत्रांना आरक्षण मिळालं पाहिजे. अरे कुठे गेलं आरक्षण? कुठे गेले तरुणांचे जॉब? अहो त्यांच्या हक्कावर या ठिकाणी गदा दिली जाते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला जातो, त्यांना तुटपुंजे मानधन दिलं जातं. त्या सुद्धा गुंडगिरीच्या प्रवृत्तीचे लोक. आम्ही बघतो की टाकवा एम I D सीमध्ये की मॅनेजरची हत्या होते, स्थानिक तरुणांना डावललं जातं.
कामावर घेण्यापासून म्हणजे हा अत्याचार अन्याय अत्याचार आम्ही कितपर्यंत सहन करायचा? आमची पिढी गेली बरं, आमच्या मुलांचं काय, आमच्या चिल्यापिल्यांचं काय, याचा कोण विचार करणार आहे की नाही? सरकारला आम्ही लोकशाही मार्गाने आरक्षण मागतोय आणि ते आरक्षण त्यांनी द्यावं असे मी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी आमच्या सातेकर ग्रामस्थांनी सकल मराठा समाज मावळ मावळ तालुक्याच्या वतीने ह्या आलेले जे आमचे मराठा बांधव आहेत आंतरवाली सराट्यामधनं त्यांची जेवणाची या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय या सातेकर ग्रामस्थांनी केली आहे. कोणताही ग्रामस्थ कोणत्याही पद्धतीने या ठिकाणी कमी पडलेला नाही आहे. जेवढं शक्य होईल तेवढे आम्ही समाजाने या ठिकाणी आमच्या समाजाची सेवा, आमचा बांधव येतो मराठा, आमचंच रक्त येते. आज आमचे रक्त एक आहे म्हणून आम्ही एक गावानी या सर्व नियोजन केलं. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावातल्या या ठिकाणी आपण फाट्यावर नियोजन लावलंय की आमचा समाज हा भुका नाही राहिला पाहिजे, त्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याला चहा पाणी मिळालं पाहिजे, त्याच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक फाट्यावर आपण केली आहे. त्यामुळे सरकारने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असं मी त्यांना शेवटचं सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. मी सरकारला हात जोडून विनंती करतो की आमच्या सरकार आमच्या मराठा समाजातील मुलांना आमच्या समाजाला आरक्षण द्या आणि आम्हाला या ठिकाणी कुठेतरी जगण्याचा मार्ग मोकळा घाला अशी मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
एक मराठा.
लाख मराठा.
आपण पाहिलं तर मुंबईच्या दिशेने आता कूच करणार आहे. दोन अठ्ठेचाळीस तासामध्ये ते लोक आता मुंबईला पोहोचणार आहेत. तर अशातच आता गुणरत्न ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे, याचिका टाकलेली आहे की मुंबईमध्ये हा ताफा आला नाही पाहिजे, अशा त्याच्यावरती काय तुमचं म्हणणं?
बघा, संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, आम्ही आमचं मत मांडू शकतो. संविधानिक मार्गाने आम्ही लढा देतोय. आम्ही कोणत्या समाजाच्या जातीविरुद्ध जातीविरुद्ध नाही आहे. आम्ही आमचा हक्क न्याय मागतोय. आम्ही संविधानिक मार्गाने चालतोय. याला मला नाही वाटत की याच्यामध्ये काही चुकी आहे. ज्या समाजाला अन्याय अत्याचार होतो तो शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्याला जो न्याय देण्याचा प्रयत्न आहे त्याला सरकार सुद्धा टाळू शकत नाही आहे. आम्ही कोणाची डोकी फोड केली नाही किंवा शासकीय कोणत्याही मालमत्तेचं नुकसान केलं नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने पन्नास टक्क्याच्या आतून आणि जे संवि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हटले की मराठा समाजाला आरक्षणाची गरज होती त्यावेळेस, पण त्यावेळेस तो समाज आमचा पोट हरलेला होता, आम्ही ते आरक्षण घेतलेलं नाही. आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी मी अजूनही सांगू शकू इच्छितो की सम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हटले होते की तुम्हाला मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, पण दुर्दैव माझं हे राहील की त्यावेळेस मी तुम्हाला आरक्षण देण्यासाठी नसेल. म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्यांना माहिती होती की ह्या घटकाला आरक्षणाची गरज आहे, मागे पुढे गरज आहे, त्यांनी तो दूरदर्शीपणा दाखवला. पण आताच्या ह्या हरामखोर राज्यकर्त्यांना जा माहिती आहे की ह्या समाजाला आरक्षणाची गरज आहे, पण ह्या हरामखोर राज्यकर्त्यांचे झेंडे कोणी उचलायचे, यांच्या सतरंजा कोणी उचलायच्या, म्हणजे या समाजाच्या मुलांचा वापर काय केला जातो स्थानिक पातळीवर त्याला अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा भावी आमदार, खासदार अशा प्रकारचे बिरुद लावली जातात आणि त्याला फिटवलं जातं.
काही दिवसापासून असं ऐकण्यात येते की कोकणपट्टीतील काही मराठा बांधव जे आहेत ते मनोजदादा जरांगेंना विरोध करत आहेत. सर सकट कुणबी दाखले द्या म्हणून असं मनोज जरांगे दादा पाटलांनी सांगितलं होतं आणि त्यातच अशी बातमी ऐकल्यानंतर काही जे कोकणपट्टीतील जे तरुण आहेत ते त्या गोष्टीला विरोध
तर खरं सांगायचं म्हणजे तुम्ही जर विषय घेतला तर मी सांगू इच्छितो की हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आर्थिकदृष्ट्या जो गरीब मराठा आहे, मी म्हणत नाही की सगळेच मराठा म्हणजे पूर्णपणे श्रीमंत आहेत, ते सुद्धा त्यांची सुद्धा परिस्थिती काही बिकट आहे. आपण बघतो की या ऐंशी टक्के समाजामध्ये जवळजवळ अ, मला वाटतं ना साठ टक्के समाज हा दुबळ्या परिस्थितीमध्ये, ज्यांना राहण्यासाठी घरं नाही आहे. म्हणजे सर सरकारने मी मी तो ते सर्व आर्थिक निकषावर तुम्ही आरक्षण द्या ना, कशाला जातपात धर्म बघताय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानते समानतेच्या या मूल्याचा अवलंब केला, तर तुम्ही त्याचा वापर करा.
तुम्ही कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण द्या असं मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलं होतं, पण इतर कोकणपट्टीतील मराठा बांधव जे आहेत ते मराठा बांधवच त्यांना विरोध करतायत की आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नकोय.
हां, का नकोय? कुणबी म्हणजे काय होते?
त्यांना
कुणबी म्हणजे शेती कसणारा, तो मराठा असो इतर जातीचा असो, कुणबी म्हणजे काय? कसणारा. शेती कसतो म्हणजे तो कुणबी झाला. कुणबी झाला म्हणजे त्याला ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यास प्रॉब्लेम काय? हा ठीक आहे, काही पुढारलेले राजकारणी असतील तिथं की जेणेकरून तो कुठेतरी मेन जो मुद्दा आहे तो त्याच्यापासून कुठेतरी त्याला बाजूला भरकटलं पाहिजे, जेणेकरून ज्या मुद्द्यावर जो फोकस आहे तो कमी झाला पाहिजे आणि नको त्या मुद्द्याकडे ओढून त्याचं कुठेतरी लक्ष विचलित केलं पाहिजे की जेणेकरून जो मुद्दा आम्हाला साध्य करायचा तो कुठेपासून मेन ध्येयापासून त्याला कुठेतरी बाजूला टाकायचे. म्हणून जाणून बुजून मला वाटतं हा तिथं आपण, आपण जो मला बोललेला प्रश्न आहे तो उद्भवला असेल. तिथे ते स्थानिक प्रतिनिधी आहेत त्यांना खरंच मला तर वाटतं की त्यांचे चेक केलं पाहिजे की खरंच ते शहाण्णव कोळी मराठी आहेत का? कारण कसं होतं, मराठा हा अशी जात आहे की जो अठरा पगड जातीला घेऊन देशाच्या विकासाकडे जाणारी जाते, की कुणालाही कमी लेखणारी तुच्छ लेखणारी जात नाहीये. आणि हे जे मेन जी मलाई खाणारी हा एक वेगळा वर्ग आहे तो तो ना सामान्य. आता मी कोणाच्या वर्गाचं नाव नाही घेत, पण सांगतो की याच्यामध्ये कुठे तुम्हाला फिटलवलं जाते, भरकटलं जाते. मग मी म्हणतो घ्या छत्रपतींच्या भगव्या झेंड्याखाली तुम्ही एकत्र ना, काय सांगतात छत्र तुम्हाला? अठरा पगड जातीला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य हिंदवी स्वराज्य निर्माण केलं होतं. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे सैन्य होते ते कोणत्या जातीचे होते? फक्त मराठाच होते का? अहो इतर जातीच्या लोकांनी किती सहकार्य, जीव जीवामाला बघतो आपण, त्यानंतर बाजीप्रभू देशपांडे बघतो, किंवा जे आटकेभर झेंडे लावणारे आमचे वीर दत्ताजी शिंदे बघतो. काय होतं मराठ्याचं रक्त? मानव तलावर तिथं तो काय काय म्हणतो ते क्यू शिंदे और लढोगे, ते म्हणले काय त्यांनी उत्तर दिलं, ज्यांच्या मानव तलवार तरी सुद्धा ते म्हणतात की बचेंगे तो और भी लढेंगे. ही मराठ्याचं रक्त आहे, ते शांत बसणार रक्त नाहीये. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सांगू इच्छितो सरकारला की आमच्या मराठ्यांच्या सहनशीलतेत आपण जास्त आणतो बघू नये आणि शक्य होईल तेवढे लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
काय नाव तुझं?
माझं नाव निलेश पंढरीनाथ आगळमे. मी आता आता अकरावी शिकतो. अकरावी जाताना मेरिटच्या लिस्ट लागते. मेरिटच्या लिस्टला जे जे मुलं पात्र आहे त्या पात्र मुलांना घेतलं जातं व बाकीचे मुलं टक्के चांगले टक्के असून त्यांना घेतलं जात नाही. कारण की ना आपल्याला ओपन असून त्याच्यामुळं आपलं कमी हे घेतलं जातं व कमी विद्यार्थ्यांना घेतलं जातं. त्यामध्ये आपल्याला नव्वदच्या आसपास जर टक्के पाडावे लागतात. काही मुलांना नव्वदच्या आसपास टक्के नसले तरी त्यांना अ, ए- ए- म्हणजे डिव्हिजन चांगले ग्रँड टेबलच्या डिव्हिजनमध्ये घेतलं जातं. पण काही काही असे मुलं असतात ते नव्वद पात्र आहे पण त्यांना घेतलं जात नाही. कारण याचा विषय आहे आरक्षण. आरक्षण आपल्याला भेटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुठं जाता येत नाही उच्च पात पातळीवर व त्याच्यामुळे आपण मागं राहिलेलो आहे.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी लहान लहान मुलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. शिक्षणामध्ये त्यांना आरक्षण हवं आहे. पंच्याण्णव टक्के जे घेतलेल्या अ, विद्यार्थ्याला अ, पुढे जाता येत नाही आहे किंवा त्याला नोकरी मिळत नाही आहे, असं इथल्या अ, लहान मुलांचं अ, शाळकरी मन मुलांचं म्हणणं आहे. मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आता काहीच काही तासामध्येच अ, जो मनाचा मनोज जरांगे पाटलांचा जो ताफा आहे हा मावळ तालुक्यामध्ये येऊन ठेपणार आहे.